हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे दुकानदारीन मनीषा. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आरीवर्क ट्रेंडिंगला आहे. म्हणजे पूर्वी जसा होता तेवढा ट्रेंड नाही राहिला, पण प्रत्येकजण प्रेफर करतं आरीवर्क. आणि आरीवर्क म्हटलं की खर्च आला, म्हणजे आरीवर्क हे खूप खर्चिक असतं, कॉस्टली असतं, प्रत्येकालाच ते अफोर्ड करता येईल असं नाही. तर आरीवर्कमध्ये जे वेगवेगळे पॅचेस असतात, मोराचे पॅचेस असतात किंवा कोणी नावाचे पॅचेस करून घेतं किंवा हल्ली ट्रेंड आलेलं आहे की देवीचं असतं पॅचेस, महाकालचं असतं, वेगवेगळ्या प्रकारची नावे असतात, मोरांची पॅच असतात, बेबी फीट असतात. तर अशी वेगवेगळ्या प्रकारची जी पॅचेस असतात ती करून घ्यायचं म्हटलं, कस्टमाइज करायचं म्हटलं तर ती खूप कॉस्टली जातात. आणि तसं बघायला गेलं तर त्यांचा फारसा नंतर उपयोग पण होत नाही. म्हणजे फार फार तर आपण एखादा ब्लाऊज करून घेतल्यानंतर, आरीवर्क करून घेतल्यानंतर फार फार तर 3 ते 4 वेळा घालतो, त्याच्यानंतर ते घालावंसं वाटत नाही. पण आरीवर्कचा जी कॉस्ट बघितली तर ती खूप जास्त असते. पण तेवढी जास्त किंमत आपण पे केल्यानंतरनं त्या किमतीचा तेवढासा वापर होतो का, किंवा ते तेवढं वापरात येतं का, किंवा ते लाँग लास्टिंग आहे का, हा पण बऱ्याचशा लेडीजला प्रश्न असतो. तर अशा लेडीजसाठी मी पॅचेस घेऊन आलेली आहे, पॅचेस दाखवणार आहे की रेडीमेड पॅचेस आपल्याला बघायचे आहेत. तर त्याच्यातले वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळे कलर आहेत, मी तो तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिल्यांदा मी जो पॅच दाखवते हा बघा, बालगोपालचा पॅच आहे, खूप सुंदर आहे दिसायला. म्हणजे हा एक पॅच जरी बोटनेकवरती मागे लावला तरी खूप सुंदर दिसू शकतो. आणि त्याच्या आजूबाजूला जर तुम्ही कुंदन चिकटवले तर खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसतंय लुकवरती. आता हे जे पॅच आहे तुम्ही ते रेड कलरच्या ब्लाऊजवरती किंवा ग्रीन कलरच्या ब्लाऊजवरती जर लावलं तर अधिक सुरेख आणि उठून दिसेल. हे बघा, पूर्ण थ्रेड वर्क आहे बालगोपालांचं. नेक्स्ट जे पॅच आहे ते देवीचं पॅच आहे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर आहे, अट्रॅक्टिव्ह आणि आपल्या बजेटमध्ये असतात हे पॅचेस, त्यामुळे जास्त खर्चही लागत नाही त्याला. आणि हे पॅच तुम्ही रियूजसुद्धा करू शकता. हे बघा, त्याच्यानंतर जे पॅच आहे ते विठ्ठल रुक्मिणीचं आहे. म्हणजे खूप लेडीज अशा खूप शौकीन असतात की त्या आषाढी एकादशीच्या दिवशी वगैरे असे पॅच लावून किंवा ह्या प्रकारची पेंटिंग करून आहे ना ब्लाऊज घालायला प्रेफर करतात. तर त्यांच्यासाठी किंवा ज्या लेडीज कस्टमाइज आरी वर्क अफोर्ड करू शकत नाहीत त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला बेबी फिट दाखवणार आहे. हे बघा, बेबी फिटमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. हा जो आहे हा पर्लमध्ये येणार आहे, पांढरे मोती आहेत आणि सिक्वेन्स आहे. बाजूला आउटलाईन जी आहे ती सिल्क थ्रेडची आहे. ठीक आहे, ह्याच्यातलाच हा जो दुसरा आहे हा पूर्ण व्हाईट मण्यांमध्ये बघा, सिक्वेन्ससुद्धा ह्याचे व्हाईट आहेत, इथं मध्ये सिक्वेन्स आहेत, चेक करू शकता तुम्ही.
ओके, हां, हे बघा आता. अच्छा, साईज जी आहे ती छोटी साईज आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये 2 पॅचेस येतात. तर दोन्ही ब्लाऊजला तुम्ही इकडे इकडे किंवा तुम्हाला पाठीला लावायचं असेल बोटनेकवरती सुंदर दिसतील. दुसरा जो प्रकार आहे हा बेबी फिटचा, पहिल्या 2 प्रकारापेक्षा जरासा मोठा आहे. पहिलेवाले जे पॅच दाखवले ना ते फक्त मोत्यांचे होते, म्हणजे मणी होते त्याच्यामध्ये पांढरे. पण हा जो आहे इथे कट बीट्स लावलेले आहेत, ही स्टोन चेन आहे, इथं खडे लावलेले आहेत बघा, आणि इथे मोती लावलेले, मोत्यांच्या कडेला पण आहे ना कट बीट्सचं काम दिलेलं आहे. तर ह्याची जी साईज आहे ती मोठी आहे, म्हणजे तुम्ही एक पॅच जरी लावला मागे तरी तो भरगच्च असा दिसणार आहे. त्याच्यानंतर ना हा एक आहे, हा रोज गोल्डमध्ये येणार आहे हा पर्लचा कलर त्याचा बघू शकता. आणि मध्ये जे आहेत हे त्याला शुगर बीट्स ॲड केलेले गोल्डन कलरचे. ठीक आहे. त्याच्यानंतर ना हा त्याच्यातलाच कॉपर कलर आहे, बघू शकता तुम्ही कॉपर कलर. आणि हे आपले गोल्डन कलर ॲज युजल सगळ्याच साड्यांवरती किंवा सगळ्याच ब्लाऊज पीसवरती जातात असे. ठीक, ओके, हे गोल्डन कलर. त्याच्यानंतर ना मी तुम्हाला चंद्रकोर दाखवणार आहे बघा. हो, या दिसत आहेत, ह्या सगळ्या ज्या आहेत त्या चंद्रकोर आहे. एकदम 5 मिनिटामध्ये तुम्ही फॅब्रिक ग्लूच्या मदतीने हे ब्लाऊजवरती किंवा ड्रेसवरती म्हणायचं असेल किंवा तुम्हाला अजून काय करायचं असेल तर त्याच्यामध्ये एकदम काही मिनिटातच तुम्ही हे स्टिक करू शकता. ह्याच्यामध्येच हा सिल्वर कलर आहे, पूर्ण सिल्वर कलरमध्ये येणार आहे पॅचेस, बघू शकता तुम्ही. ओके, त्याच्यातला हा सिंगल गोल्डन कलर पण मोठा साईज आहे. पहिले दोन जे साईज दाखवले, ही वाला जो साईज दाखवला हा, त्याच्यापेक्षा हा जो साईज आहे हा मोठा आहे बघा. ह्याच्यातला हा गोल्डन कलरमधला हा मोठा साईज. ठीक आहे. त्याच्यानंतर ना कोणाकोणाला असं खाली लाईन आणि डॉट बिंदी नको असते त्यांच्यासाठी हा प्लेन चंद्रकोर. ह्याच्यामध्ये पण कॉपर, सिल्वर आणि हा गोल्ड असा 3 कलर येतात ह्याच्यामध्ये पण. आता हा जो पॅटर्न आहे चंद्रकोरचा त्याच्यातलाच हा कॉपर कलर. ठीक आहे. त्याच्यानंतर ना मी हे नावं दाखवते बघा आरीवर्कची, म्हणजे पॅच आहेत हे. मे बी व्हिडिओमध्ये ते उलटं दिसतंय, तर हे आहोचं पॅच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ना हे करवलीचं आहे.
त्याच्यानंतर नवरा. आणि हे जे पॅच आहे पूर्ण जरदोसीमध्ये केलेलं आहे बघा. जरदोसीचं वर्क आहे इथं पूर्ण आणि स्टोन चेन लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. मी जवळनं पण दाखवते. पूर्ण जरदोसी वर्क आणि स्टोन चेन लावलेली आहे आणि कडेनी थ्रेड वर्क आहे. फक्त ग्लूच्या साह्याने चिपकवायचं. आता हे सौभाग्यवती जे आहे ते पूर्ण कटबीट्सनी केलेलं आहे, सगळं कटबीट्स आहे त्याच्यामध्ये. आणि आउटलाईन जी आहे याची ती जरदोसीने केलेली आहे. त्याच्यानंतर ना हे दुल्हन, हे बाबा, दुल्हा, नवरी, आई, मावशी असे बरेचसे पॅचेस आहेत आपल्याकडे, पण त्यातले मोजकेच मी घेतलेले आहेत आणि मोजकेच दाखवते तुम्हाला. ठीक आहे. त्याच्यानंतर ना हे जे पॅच आहे हे मोराचे पॅच आहेत. ह्याच्यामध्ये सगळे येलो, मोरपंखी, निळा, जांभळा, कॉपर, गोल्डन, रोज गोल्ड असे भरपूर कलर आहेत ह्या पॅटर्नमध्ये. सगळे कलर अवेलेबल आहेत ह्याचे. त्याच्यानंतर ना हे मोराचं पंख आहे बघा, खूप छान आहे, जवळनं दाखवते. सिम्पल आणि एकदम सुंदर दिसणारे असं. ब्लाऊजला जर मोठ्या म्हणजे लांब बाही असेल, कोणाकोणाची हाईट खूप मोठी असते त्यामुळे त्यांचा दंडाची साईज जी असते ती मोठी असते, त्याच्यामुळे ते हा एक पॅच जरी लावला ना तरी गच्च दिसणार आहे. आणि आजूबाजूला डॉट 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 दिले कुंदनचे तर खूप सुरेख दिसेल बघा. त्याच्यानंतर हे जे आहेत ते छोटे छोटे पंख, हे मोर पीस आहेत बघा, छोटे छोटे आहेत. ह्याच्यामध्ये एकूण 6 पीस आले होते, त्यातले 2 सेल केलेले आहेत मी, आता हे 4 आहेत. ठीक आहे. ह्याच्यामध्ये पण पूर्ण शुगर बीट्स आहे, थोडंसं इथे आणि इथे सिल्क थ्रेड आहे, बाकी हा मोठा कुंदन लावलेला आहे. त्याच्यानंतर हे जे आहेत हे डोली पॅच आहे, हा छोटा डोली पॅच आहे, याच्यापेक्षा मोठा पण आहे, तो मी पुढे दाखवणारच आहे. सुरुवातीला अगदी पहिल्या पहिल्यांदा जेव्हा आरीवर्क आलेलं तेव्हा खूप सारा क्रेज होता ते डोली पॅच, डोली वर्कचा, म्हणजे त्यावेळेस रेडीमेड पॅचेस वगैरे हा काही प्रकार नव्हता. नंतर नंतर जसं जसं जुनं होत गेलं आरीवर्क तसं तसं रेडीमेड पॅचेस यायला लागले आणि ते कम्पेअर टू हँडवर्क हे पॅचेस जरा स्वस्त जातात, पण तशी फिनिशिंग किंवा ते जे काम आपण करून घेतो कस्टमाइज तसं फील येत नाही याला, किती जरी काही म्हटलं तरी. हां, पण तुम्ही जर ह्याच वर्कसाठी 7-8 हजार रुपये घालवत असाल आणि हीच गोष्ट जर तुम्हाला 1000 रुपयामध्ये मिळत असेल तर हरकत नाही, कारण असा पण आपण किती पण कॉस्टली ब्लाऊज करू देत, फार फार तर 1 2 3 वेळा घालतो, त्याच्यानंतर ना ते तसंच कपाटामध्ये पडलेलं असतं, त्याचा रियूज होत नाही. त्याच्यानंतर ना हे पण बघा एकदम सुरेख, कसला भारी दिसतोय बघा हा मोर. 2 आहेत ह्याचे, म्हणजे 2 आहेत, मागच्या बाजूला पण एक आहे आणि हा एक, असे 2 पॅच आहेत हे मोराचे. ठीक आहे. त्याच्यानंतर मोराचाच हा दुसरा पॅच आहे. ह्याचे जे वर्क आहे हे पण जरदोसी वर्क आहे पूर्ण, फक्त हे थ्रेड वर्क आहे, बाकी थ्रेड वर्क आणि जरदोसी, याच्यात बीड्स वगैरे कोणताच प्रकार नाही आहे. हे बघा.
त्याच्यानंतर हा मोराचा मोठा, आता हे एकदम मोठे दोन मोर आहेत. ज्यांनी बोटनेकचा ब्लाऊज शिवलेला आहे, इकडच्या बाजूने एक मोर, इकडच्या बाजूने एक मोर, असे दोन मोर जरी लावले ना तरी पूर्ण ब्लाऊज भरून जाईल, दुसरं कशाचीच गरज नाही. असे एवढे मोठे आहेत बघा हे. आता ह्याच्यामध्ये सिक्वेन्स तुम्हाला दिसत असेल जवळ, सिक्वेन्स आहे, जरदोसी आहे, थ्रेड वर्क आहे आणि कुंदन लावलेले आहेत बघा, सुंदर दिसत आहेत एकदम. त्याच्यानंतर ना हे असे दोन मोराचे प्रकार, हे पण थ्रेड वर्क आणि जरदोसी वर्क असं. ओके, त्याच्यानंतर ना हे बघा कसलं सुंदर दिसते बघा, भारी एकदम दिसायला. हे पण दोन पीस आहेत. गळ्याला जर लावले मागच्या बॅक गळ्याला भारीच दिसणार एकदम. हेच वर्क करून घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला ते 7 ते 8 हजार रुपये, म्हणजे अकॉर्डिंग टू your location, तो कुठेच गेले नाही. जसं जसं तुम्ही लोकेशननुसार रेट चेंज होत राहतात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, कोणतं पण प्रोडक्ट तुम्ही घ्यायला गेलात तर गरजेचं नाही आहे की ती एकच गोष्ट तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी त्याच किमतीमध्ये किंवा त्याच क्वालिटीची मिळेल. थोडाफार फरक हा सगळीकडेच असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर हा मोराचाच पॅच आहे, हे पण बघा, जरदोसीवर परत आणि थ्रेडवर्क, एकदम छोटे छोटेसे मोर आहेत बघा, पण सुंदर आहेत दिसायला एकदम छान, छोटेसे तसे तसे. जवळनं दाखवते हे बघा. ओके, हा मोराचा मोठा पॅच आहे, म्हणजे आत्तापर्यंत जेवढे मोर मी दाखवले त्याच्यातला हा सगळ्यात मोठा पॅच आहे मोराचा. छान आहेत बघा दिसायला, असं वाटतं की समोरच 3D work केलेलं आहे कोणीतरी. ठीक आहे. त्याच्यानंतर ना हत्ती आहेत बघा, हे दोन हत्ती, ह्याच्यामध्ये पण पूर्ण जरदोसी वर्क आणि थ्रेड वर्क दिलेले आहे, गोल्डन कलरचे आहेत हे. आणि मगाशी जो मी तुम्हाला पॅच दाखवला, डोलीचा पॅच दाखवला, तो छोटा होता. हे बघा, हा जो पॅच दाखवला छोटा, ह्याच्यातलाच दुसरा वाला हा मोठा पॅच बघा, त्याच्यातला पण जास्त अट्रॅक्टिव्ह आहे, कारण ह्याच्यामध्ये जे वर्क केलेले आहे कम्पेअर टू that हे जास्त आहे. बघून घ्या जवळ, खूप सुंदर आहेत दिसायला पण छान आहेत आणि एकदम अफोर्डेबल किमतीमध्ये सगळे पॅच आहेत. तर खूप गडबडीमध्ये दाखवलं मला माहिती आहे, म्हणजे जास्त टाइमपास केला नाही मी, मोजक्या शब्दामध्ये तुम्हाला सगळे पॅच दाखवून झालेले आहेत. सगळे म्हणजे त्यातले बरेच पॅच आहेत, पण मोजके मोजके जे मला वाटले तुम्हाला दाखवायला हवेत किंवा दाखवायला पाहिजेत एवढेच पॅच मी बाहेर काढलेले आहेत आणि तेवढेच तुम्हाला दाखवले. तर आजचे हे पॅच तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ आवडत असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.